चला आज बनवूया चुलीवरचं बोंबलाचं कालवण आणि तेही कुठलंही वाटप न वापरता. पातेलं गरम करून त्यामध्ये तेल ऍड करूया. लसूण ठेचून घेऊया. इथे बोंबील मस्त कापून स्वच्छ करून घेतले. त्यामध्ये मीठ, हळद, मसाला, गरम मसाला आणि चिंचेचा कोळ घालून घेऊया. हा रस्सा आपण चिंचेच्या पाण्यामध्येच बनवणार आहोत. आपण एक्स्ट्राचं पाणी वापरणार नाही, कारण आपल्याला छान जाड रस्सा हवाय. अशा निसर्गरम्य वातावरणात स्वयंपाक करायची मजा काही वेगळीच असते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण घालूया आणि हळद, मीठ, मसाला लावून ठेवलेले बोंबील ऍड करूया. वरून एक मिरची तोडून टाकायची म्हणजे रश्श्याला अगदी छान चव येते. आपला रस्सा चुलीवर मस्त खळखळतोय. यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी घालत नाहीये, कारण आपल्याला रस्सा जाडच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने बोंबलाचं कालवण तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.